राजमाता जिजाऊ उद्यानात जिजाऊंची मूर्ती बसवण्यासाठी सकल मराठाच्या समाजाच्या वतीने केले तीव्र आंदोलन. राजमाता जिजाऊ उद्यानात जिजाऊची मूर्ती बसवण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने काल जय जिजाऊ जय शिवरायच्या घोषणा देत तीव्र आंदोलन करण्यात आले. सदर प्रसंगी माजी नगरसेविका स्नेहा आंब्रे, सकल मराठा समाज ठाणे, मराठा क्रांती मोर्चा ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष रमेश आंब्रे तसेच सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्यानात राजमाता जिजाऊ यांचे स्मारक उभारणेबाबत सकल मराठा समाजाने आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. ठाणे शहरात राजमाता जिजाऊ यांचे एकही स्मारक नाही, तथापी माजी नगरसेविका सौ स्नेहा रमेश आंब्रे यांच्या सततच्या पाठपुराव्याने, वारंवार पाठपुराव्याने हाईड पार्क सोसायटीसमोर ठाणे महानगरपालिका उद्यानास राजमाता जिजाऊ उद्यान या नावाने ओळखले जात आहे.
छत्रपती संभाजी महाराज छत्रपती साहेबांचा,
प्रभागातील स्थानिक नागरिक व सकल मराठा समाजाची मागणी आहे की याच उद्यानात राजमाता जिजाऊ यांचे स्मारक उभारण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांची,
या मागणी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महानगरपालिका आयुक्त संदीप भोईर, ठाणे विधानसभेचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्याकडे याविषयी निवेदन देण्यात आले आहे.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
यावेळी माजी नगरसेविका स्नेहा आमरे, सकल मराठा समाज ठाणे, मराठा क्रांती मोर्चा ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष रमेश बाळू आमरे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी बघाल की गेल्या 2 दिवसा अगोदरच आपले जे 12 किल्ले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे बांधलेले 12 किल्ले आहेत त्याची इतिहासात नोंद झालेली आहे आणि देशामध्ये वर्ल्डमध्ये आपली नोंद झालेली आहे. आणि इथे आम्ही जिजामाता उद्यान आहे, इथे आम्ही गेले वर्षभर आम्ही प्रयत्न करतो की इथे जिजामातांचं स्मारक बसवावं म्हणून आणि ह्या उद्यानाला आम्ही नाव जिजामातांचं दिलेलं आहे. त्यांनी पहिला तिथे जो हा कॉन्ट्रॅक्टर आहे, हा मुजोर कॉन्ट्रॅक्टर, हा लाचार आहे, हा ह्याचा आका कोण आहे हे मला कळलं पाहिजे का त्यांनी इथे मुद्दा म्हणून एक मूर्ती बसवलेली. त्याचं असं म्हणणं की महापालिकेने ती आम्हाला बसवायला सांगितली, पण तसं काही नाही आहे. मी आयुक्तांनाही पत्र दिलं, मी कलेक्टर साहेबांनाही भेटलेलो आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही एकदम पॉझिटिव्ह आहोत. पण हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो मुद्दाम काही ना काही खोडा काढून द्वेष पसरवतो इथे. आणि तुम्ही बघा, पोलीस स्टेशनला फक्त NC घेतली आहे, दोनदा गेट तोडलं तरी पण. माझा आरोप आहे की पोलीस याला सहभागी आहेत.
मागच्या 2 दिवसामध्ये महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशी गोष्ट घडलेली आहे. युनेस्कोने आपल्या 12 किल्ल्यांना जागतिक दर्जा दिलेला आहे आणि अशी अभिमान छत्रपती शिवरायांना ज्यांना ज्या राष्ट्रमाता राजमातांना ज्यांनी शिवाजी महाराजांना घडवलं अशा राष्ट्रमाता जिजामातांची स्मारकाची मागणी आम्ही केली होती. ती मागणी प्रस्तावित असताना ठाणे महापालिकेमध्ये त्या संदर्भात चर्चा असताना आयुक्तांना आम्ही स्वतः भेटून ही मागणी केली होती. तरीसुद्धा ह्या ठेकेदारांनी सर्वप्रथम राष्ट्रमाता जिजाऊ माताचा बोर्ड 2 वेळा मुद्दामून तोडला आणि इथे आता राष्ट्रमाता जिजाऊमांचं स्मारकाची मागणी असताना त्यांनी दुसऱ्या मूर्त्या आणून बसवल्या. याचा आम्ही इथे सर्वप्रथम धिक्कार करतो आणि आमची राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचं स्मारक ह्या इथे झालंच पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि ती मागणी आम्ही आमची लावून धरणार.